या मैदानाला उपस्थित झालेले आहे. पंच म्हणून ते काम बघणार आहे. बघणाऱ्याच्या डोळ्याचा आतापर्यंत पाहता भेटलेला आहे. गोष्ट बघा, जबरदस्त कुस्ती करून खोत पैलवान.
आणि एक खोत हात वरती का?
सर्जेराव खोतचा चिरंजीव विजय झालेला आहे.
उत्कृष्ट गोष्टी करून
आणि केलं तर लय चांगलं होईल, करायलाच पाहिजे. आता उंची 5.5 फुटाच्या पुढं आहे. हो.
मोबाईल एक जरा.
बाकीची गर्दी कमी करा आता त्यांचा. जेवढ्या कुस्त्या तेवढ्याच पंचरा. कोण आहे या कुस्तीला पण? हे अप्पा, कुस्ती पाशी उभा राहतो, बाकी काही बोलू नको. अप्पा राहतो तिथेच उभा. हा, लावा ते कुस्ती.
आणि तिकडे घटना.
जाहिरातीच्या कुस्त्या घ्या ना.
आणि एक विजय झाला महादेवाडीचा. टाळी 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 टाळी. अजिंक्य काय नाव तुझं? अजिंक्य लेंबे कोकण ठाम आणि अनिकेत शेखर जाधव इस्लामपुराची गोष्टी लागलेली आहे.
हो, अतुल नायकल आणि अतुल हेवे. सागर पवार, विजय पाटील ताबडतोब तयारी करून चला. सागर पवार, विजय पाटील, अतुल नायकल, अतुल हेवे.
3 नंबर, 2 नंबर आणि नंबर 1 चे पैलवान. राजवर्धनची कुस्ती या बाजूला गुणावरती लागलेली आहे.
हात हात थांब म्हणल्यावर थांबायचं रे. 3 नंबरचे पैलवान आपण तयारीला लागा. पैलवान अमर पाटील गंगावेश तालीम कोल्हापूर आणि पैलवान सूरज मुंडे ताबडतोब तयारीला लागायचा. आता 3 नंबर, 2 नंबर, नंबर 1 ची गोष्ट होणार आहे. अतुल नायका बराच वेळ आपल्याला पुकार दिलेला आहे. ताबडतोब तयार करून चला.
बाळा साळुंके जाधवकडे इस्लामपूर आखाड्यावरती या. जोडीदार शंभूराजे पाटील आखाड्यावरती आलेला आहे. कुस्तीला प्रारंभ होणार आहे आखाड्यावरती चला. आणि ह्या बाजूला आखाड्यावरती आला सत्यजित पाटील, गाव नागराळे आहे. सत्यजित हात वरती का?
चल, चल, चल,
पोरगा आखाड्यावरती आलेला आहे.
विष्णू नागराळे, तारक कीर्तीचे पैलवान, याच गावचा सत्यजित पाटील आखाड्यावरती आलेला आहे. अतिशय जबरदस्त अशी कुस्ती आखाड्यावरती लागणार आहे.
अतिशय सुंदर अशी कुस्ती समोर आली. किती नंबर आहे?
अजय अवताडे जाधव आकडा हात वरती करा.
हा, हात वरती करा.
आणि मयूर दानोश्री कोकणच्या महात्मा माले कुस्ती केंद्र.
जबरदस्त कुस्तीला प्रारंभ. काय काय नाही, कुस्ती करा दोघे. पंचाचा निर्णय अखेरचा. वारे वारे, तिकडे गंगावेश तालीम कोल्हापूर. हा, चालू करा.
कुणाच्या ताब्यात देता बघा.
विठ्ठल भाऊ, त्या दोघांचे पैसे तिकडे द्या. चला पैलवान तिकडे.
रमेश खोतकर माधेवाडी, आपण आखाड्यावरती या. पंचांचं कुस्तीवरती कंट्रोल असू द्या. पंच म्हणजे न्याय देवतेचं काम आहे.
आत कुस्ती घ्या, कुस्ती आत घ्या. किती नंबर आहे विचारा. कुस्तीला प्रारंभ करा. अवताडे पैलवानाची कुस्ती आणि पुन्हा एवढी माणसं अवताडे.
अजय अवताडे जाधव आखाडा इस्लामपूर आणि मयूर दानोश्री आत्मा माले कुस्ती केंद्र. भास्कर नायकर आखाड्यावरती या. या भिंतीकडेला कोणी उभा राहणार नाही, सगळे खाली बसतील, सगळे खाली बसतील. भिंतीकडेला पैलवान सोडून कोणी उभा राहणार नाही. सगळ्यांना सूचना, तोपर्यंत मैदानात बसणार आहे. बऱ्याच जणांनी ऐकला, न ऐकलं केला. विनंती असेल तर सज्जनांना करतो, आपल्या सर्वांना विनंती आहे, कृपया खाली बसा. भिंतीकडेची मंडळी जेवणाना जेवणाना उघड आखाड्यावरती बसा आणि मैदानामध्ये व्यत्यय आणा, जास्त काही करू नका. कृपया आपल्या सर्वांना विनंती आहे, खाली बसा. आणि आखाड्यावरती आला सम्राट शिंदे माणिकवाडी, आणि प्रवीण माने
राजाराम बापू ऐतवडे, संचालक पन्ना नांगरे, आपण आत या. आपल्या हस्ते कुस्ती लावायची आहे, आपण आत या. शाबास! जबरदस्त हप्ता भरलेला आहे.
मयूर दानोश्री विजय झाला. आत्मा माले कुस्ती केंद्राला सराव करणारा.
अहो, ही कुस्ती घ्या की.
ही कुस्ती घ्या, पाहुणे घ्या. आले पाहुणे, ठीक आहे.
दीपक पाटील आखाड्यावरती या.
अरे वा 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 वा. पुढे दीपक पाटील शेवाळे वस्ता आपणही उपस्थित झालेला आहे.
आणि गेली.
शिवाजी पवार, आपलंही स्वागत आहे. अतिशय चांगलं मैदान आहे. कुस्त्या संपत आलेल्या आहे.
आणि
जाहिरातीवरले पैलवान तुम्ही या, या इकडे. सुरू ये, सुरू ये.
उपस्थित झाले या ठिकाणी आगमन झाला.
प्रथमेश पाटील शेवाळे वस्ताने 100 रुपये दिलेले आहे. वा रे वा. वाटेगावचे साठे बंधू, महाराष्ट्रात हलगी, कोंकण, खैसा, रानपट्टा जबरदस्त नाव आहे. हा, सांगा नंबर सांगा सुरेश. सुरेश, नंबर सांग त्याचा किती आहे? 7,000 का 5,000? सात मध्ये एक, पाच.
शिवराज मोहिते हात वरती कर. रेठरे खुर्द आणि मयूर पाटील पारेवाडी.
लई चांगली कुस्ती लागली. मयूर पाटील.
नजरुद्दीन नायकवडी आपली पंच म्हणून नियुक्ती आखाड्यावरती या. छत्रपती पुरस्कार दिले नजरुद्दीन नायकवडी. पत्रकार पतंगराव गायकवाड, आपण आखाड्यावरती या, आपणाला विनंती आहे.
चला पैलवान.
मच्छिंद्र शेवाळे वसंत रेठरे धरण पंच म्हणून आखाड्यावरती आलेले आहेत. या बाजूला सम्राटनं घुटना लावायची पकड घेतलेली आहे.
कुस्त्या चालू ठेवा. रात्रीचे 9:15 वाजलेले आहे. अजून जाहिरातीच्या पाच कुस्त्या होणार आहे.
सम्राट
तुम्ही वेळेत येत नाही, वेळेत आला तर वेळेत मैदान होतं. चला लवकर सगळे पैलवान, ज्याला ज्याला पुकार दिलाय त्यांनी त्यांनी कपडे काढा.
जुन्या काळातील एक सुप्रसिद्ध पैलवान पतंगराव गडकोवार गुरुजी आणि नजरुद्दीन नायकोडे आज आलेले आहेत. त्यांच्या शुभास्ते कुस्तीला प्रारंभ होईल. तुकाराम पाटील सुरुलकर वस्ताद म्हणून आपण आत या. या या लवकर चालू करा ती कुस्ती. चला दुसरी कुस्ती घ्या. कुस्त्या चालू ठेवा. काका पवार, काका पवार 9:15 वाजलेले आहेत. अजून बऱ्याच कुस्त्या आहेत त्या. जनता जनार्दन जागा सोडायच्या, कुस्त्या करा. आत घ्या कुस्त्याचा.
सत्यजित पाटील नागराळे आणि भूषण कुंभार कुंडार असे एक तुल्यबळ कुस्ती आखाड्यावरती आली. शंभूराजे पाटील आखाड्यावरती आलेला बोरगावचा बाला साळुंके जाधव आखाडा आखाड्यावरती चल बाला.
ए बाला आला आला आला. चालू करा कुस्ती, चालू करा कुस्त्या, थांबवू नका काका आता. हा चला चला चला. तुकाराम पाटील एकेकाळचा सुप्रसिद्ध पैलवान, कुस्तीतला जादूगार होता, छोटासाच होता पण फार मोठी जोड होते. रती महारथीला धाक टांगला, चारी मंडळ चेत मारणारा तुकाराम पाटील. आत घ्या कुस्ती, आत घ्या बसता हात कुस्ती घ्या. जाहिरातीतील पैलवान तुम्हाला बराच वेळ पुकार दिलेला आहे. अतुल नायकर.
हो, मयूर पाटील विजय झाला पारेवाडीचा.
चला चला अनेक कुस्ती घ्या की.
राजाराम बापू कुस्ती घेताना सराव करणारा भाऊ शंभूराजाची कुस्ती लावताय का बघा. कुणाच्या शुभ हस्ते लावताय, पंच कोण देत आहे बघा.
आहे शेतकऱ्याचे गुरुजी आहे. आज जावा तुम्ही कुस्ती लावून घ्या. नंबर 2 आणि नंबर 3 चे पैलवान आपण तयारीला लागायचं आहे. 5 नंबर 4 नंबर बराच वेळ आपल्याला पुकार दिलेला आहे. 5 मिनिटात तयारी करून चला. अरे हवेमध्ये गारठा आहे, गार वार आहे, त्यामुळे जनता जनार्दन जागा सोडायच्या, तुम्ही आत या.
धोंडीराम कदम ठेकेदारा आपणाला विनंती आहे कुस्ती लावण्यासाठी आखाड्यावरती या. उपसरपंच आनंद कुमार पवार आपल्याला विनंती आहे, आपण या आखाड्यावरती या. बाळा साळुंके आणि शंभूराजे पाटील अशी कुस्ती पुकारलेली आहे. पाहुण्याच्या शुभाशी लावून घ्या. गुरुजींच्या ताब्यात या कुस्तीला. शेतपळचे गुरुजी तिकडं पंच म्हणून आखाड्यावरती आलेले आहेत. गुरुजींच्या त्यांची कुस्ती. चला पुढचे पैलवान सत्यजित पाटील नागराळे आखाड्यावरती आलेला.
लागल्या लागल्या कुस्ती.
विशाल आखाड्यावरती आलेला. जोरदार आलाय का विक्रम?
बाबा इकडे चढते ती जाऊ.
धोंडीराम कदम आणि शीतल कुमार पवार यांच्या शुभास्ते कुस्तीला प्रारंभ झालेला. आणखी एक तगडी कुस्ती आखाड्यावरती आली. विशाल जाधव हात वरती करा. या सांगली जिल्ह्याचा ओपनला नेतृत्व करणारा आणि विक्रम चव्हाण औंढे एक अनुभव सिद्ध पैलवान अशी गोष्टी आखाड्यावरती आलेली आहे. कुणाच्या शुभ हस्ते जात आहे, कोण पंच आहे बघा. येतो या कुस्तीसाठी विशालच्या.